मैयाने नतमस्तक होतो. अगदी बांध्याच्या टोकापासून ते इथपर्यंत ही सगळी संत मंडळी जमलेली आमचे गुरुवर्य आहेत, ते जे बाजूला बसले आहेत, त्यांच्या पंक्तीला बसून गाण्याची, निदान सूर लावण्याची जी सुसंधी ज्यांच्यामुळे मला मिळाली ते माझे गुरुवर्य कैलासवासी काशीराम परबबुवा यांच्या स्मृतीला वंदन करतो. त्याचप्रमाणे आजचा विशेष कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते आमचे शिर्के, संतोष शिर्के,
चांगली जागा होती.
त्यांचं करिअर ह्या भजनातून सुरू झालं. नामस्मरणाची काय ख्याती आणि काय महती असते ती त्यांना विचार, कारण ह्या कॅसेटच्या याच्यातूनच तुमचं करिअर झालं, बरोबर ना? कारण त्याच्या अगोदर नगण्य आणि ह्या नामस्मरणातूनच त्यांची ही प्रगती झाली. आणि आज त्यांनी ह्या आपल्या सगळ्या संत मंडळाने इथे बोलून हा भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, आपल्याला सहकार्य केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीने मी संतोषजी शिर्के यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
वा वा, राजा राजा या.
निसरे गरे रे ग म ध प प ध नि ध प ध नि धनी धनी सा आ. चंचल है मन राम नामी लावा, चंचल है मन राम नामी लावा, तेने तो विसावा होय जीवा, तेने तो विसावा होय, तेने तो विसावा होय.
दुःख भय चिंता जाईल सर्वथा, दुःख भय चिंता जाईल सर्वथा. दुःख भय चिंता जाईल सर्वथा, चित्ती रघुनाथा आठवावे, चित्ती रघुनाथा आठवावे. चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा. होऊनिया जागे उठावे गे करा, होऊनिया जागे उठावे गे करा. होऊनिया जागे उठावे गे करा, शरण जाऊ दारा रघुवीरा, शरण जाऊ दारा रघुवीरा. चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा. ठेविता त्या पायी अढळ विश्वास, ठेविता त्या पायी अढळ विश्वास.